नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्तपैकी अशी हेल्दी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे अप्पम. आपण जे तांदूळ आणि उडीद डाळ भिजत घालतो इडलीसाठी वगैरे, तर त्याचे आपण आज अप्पम बनवणार आहोत. खूप छान लागतात हे आपले अप्पम खायला. आणि पीठ आपण घरच्या घरी तयार करून अगदी सहजपणे आपले हे अप्पम बनवू शकतो. बाहेरून वगैरे विकत आणायची गरज नाही. आणि आतूनसुद्धा छान असे एकदम जाळीदार होतात, एकदम मऊसूत असे अप्पम आपले तयार होतात, जे आपण चटणीसोबत सॉससोबत खाऊ शकतो. मुलांना जर टिफिनला वगैरे द्यायचं झालं, रोज तीच पोळी भाजी वगैरे खाऊन कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने अप्पम देऊन बघा, खूपच छान लागतात आपले हे अप्पम. आणि बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी रेसिपी आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही आपले अप्पम बनवायला. तर आज आपण हे जे आपले अप्पम आहेत ते कसे बनवायचे ते बघूया. तर अप्पम बनवण्यासाठी मी पीठ जे आहे ते आधीच तयार करून घेतलेलं आहे. तर पीठ बघा इथे आपलं तयार आहे. ते मी इडलीसाठी ठेवलं होतं, तर इडली माझी बनवून झाली होती म्हणून उरलेलं बॅटर ठेवलेलं आहे. तर मी एक वाटी उडदाची डाळ तर 2 वाटी तांदूळ घेतले होते आणि भिजत घालून 2-3 तास भिजत घातलं होतं. त्याच्यानंतर ते मिक्सरला लावून एक रात्र ठेवलं होतं. तर इथे आता आपण त्याच्यासाठी काय काय घेतलं आहे बघा, टोमॅटो, कांदा, मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे कढईमध्ये तेल घालून घेतले आणि जे आपले टोमॅटो, कांदा, कोथिंबीर आहे ते आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे. अप्पम बनवताना ना त्याच्या बॅटरमध्ये हे जे आपलं स्टफिंग आहे ना ते घालायचं, म्हणजे खूप छान अशी टेस्ट येते. आणि नुसते प्लेन खाण्यापेक्षा अशी भाजी वगैरे घालून खूप छान लागतात आपले अप्पम. तर इथे आपलं थोडंसं परतायचं आहे. त्यानंतर किंचित असं लाल तिखट घालायचं आहे, कारण मिरची आपण घातलेली आहे. मुलांना वगैरे द्यायचं झालं तर जास्त लाल तिखट नाही वापरायचं. तर किंचित असं लाल तिखट घातलं, त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर चांगलं मऊ झालं की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. तर इथे आपलं बॅटर आहे, त्याच्यामध्ये आपण जे स्टफिंग केलेलं आहे ते घालून घ्यायचं. आपलं जे कांदा टोमॅटोचं तेलामध्ये थोडं परतून घेतलं ना की खूप छान असा फ्लेवर येतो आपल्या अप्पमला त्याचा. तर इथं आपल्याला हे घालून घ्यायचं आणि मीठ जे आहे ना ते आपण त्याच्यामध्ये आधीसुद्धा घातलेलं आहे आपल्या त्या स्टफिंगमध्ये, त्यामुळे आपल्याला मीठ घालताना अंदाजानेच घालायचं आहे, जास्त मीठ घालायचं नाही, नाही तर खारट होऊ शकतात. पण आपले हे अप्पम जे आहेत ना ते नुसतेसुद्धा खायला खूप छान लागतात. तर इथे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडासा इनो घालायचा आहे. पीठ आपण आंबवून घेतलेलं आहे तरी पण इनो घालायचं, त्याने एकदम मस्त असे एकदम स्पंजी असे आपले अप्पम तयार होतात. तर इनो घातल्यानंतर किंचित असं पाणी घालून घेतलं आणि बघा मस्त असं आपलं अप्पमचं जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे आता. तर आपण इथे आपलं जे अप्पमचं भांडं आहे ते गरम करायला ठेवलं आहे आणि व्यवस्थित असं त्याला आता सगळीकडून आपण तेल किंवा तूप जे काही असेल लावून घेऊयात. त्याच्यानंतर आता आपलं भांडं गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये अप्पम आपले जे आहेत ते सोडून घ्यायचे आहेत. थोडं थोडं बॅटर घालून आपल्याला हे सोडून घ्यायचे आहेत. आपले अप्पम म्हटलं तर जास्त तेल वगैरे लागत नाही, अगदी कमी तेलामध्ये आपले हे अप्पम बनवून तयार होतात आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर इथे आपण सोडून घेतलं, आता झाकण ठेवून घेऊयात.
त्याच्यानंतर 2-3 मिनटं स्लो गॅसवर वाफवून घेऊयात. तर 3 मिनटं झालेली आहेत. आपण आता चेक करून बघूयात आपले अप्पम तयार आहेत का. तर इथे बघा मस्त असे अगदी सहजपणे आपले अप्पम जे आहेत ते बघा सुटले जात आहेत आणि एक बाजू त्याची मस्त अशी चांगली शेकली गेलेली आहे. तर आपले जे सगळे अप्पम आहेत ते अशा पद्धतीने आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. आणि पलटी करून घेतल्यानंतर आता आपल्याला त्यांना पुन्हा असं झाकण ठेवून थोडा वेळ वाफवायचं आहे. म्हणजे 3 मिनटं पुन्हा आपल्याला स्लो गॅसवरती एका दुसऱ्या बाजूने सुद्धा शेकवायचं आहे. तर 3 मिनटं झालेली आहेत. आपण चेक करूयात आपले अप्पम तयार झाले. तर इथे बघा मस्त असे आपले अप्पम बघा तयार झाले, छान असे एकदम टम्म फुगलेले आहेत. तर इथे मी आता आपले अप्पम जे आहेत ते प्लेटमध्ये काढून घेतले. त्याच्यासोबत मस्त असे आपले ओल्या नारळ.